बापासाठी कधी रडला का रे नालायक हरामखोर? ए, जास्त वेळ घेत नाही, दहा मिनिटामध्ये थांबतो बघ. हा, दहाच मिनिटामध्ये थांबतो. ऐक पोरी, पळत पळत आज घरी जायचं बोरा. आईला दोन प्रश्न विचारले, आता आईला कुठला प्रश्न विचारायचा नाही. घरात बापाची वाट बघायची पोरी, बापाची वाट बघायची आज. हा, बापाची वाट बघायची आपल्या. हा, सात वाजलेत अजून बाप आला नाही. आठ वाजलेत अजून बाप आला नाही. रात्रीच्या नऊ वाजले अजून बाप आला नाही. लेकिन आज अब्बू को देखकर ही सोना है, अब्बू को गले लगाना है. आज अब्बू को देखकर ही सोना है. हर रोज देखती है, लेकिन आज मेरे नजरियों से देखना है तुम्हारे अब्बू को, तुम्हारे बाप को, तुम्हारे पिता को. आज पळत पळत जायचं पोरानं, घरी जायचं. हे बापाची वाट बघायची. रात्रीच्या दहा वाजलेत, बाप आला आला समोर. हे काम करायचं पोरी, सगळी जळमट तोडून टाकायची पोरा, सगळी बंधनं तोडून टाकायची. पळत पळत जायचं, पळत पळत जायचं आणि समोर उभे असलेल्या आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची पोरीनं. एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची, एवढ्या घट्ट मिठी मारायची. बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी पुसाल. तुझ्या बापाने तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं ग, काय झालं पोरी? असा हंबरडा तो कधीच फोडला नव्हता. काय झालं तुला? शाळेमध्ये कोण काय बोललं का? तुला आई काय बोलली का? तुला बाई काय बोलल्या का? तुला कोण काय बोललं का? सांग मला, सांग. तुझा भाऊ काय बोलला का? त्या नालायकाची चामडी लढवतो सांग. त्यावेळेला बापाच्या डोळ्याचं पाणी पुसा. त्या बापाला सांगायचं, बाप्पा मला कोणी काही नाही बोललं, पप्पा मला आई काही नाही बोलली, मला बाई काही नाही बोलल्या, मला कोणी काही नाही बोललं पप्पा. पप्पा जेव्हा मी एक वर्षाचे होते ना पप्पा, पप्पा जेव्हा मी एक वर्षाचे होते तेव्हा रोज तुम्हाला कडकडून मिठी मारत होती पप्पा, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा. पप्पा आता मी मोठी झाली पप्पा, आता मी शाळेला जाते पप्पा. पप्पा मी लहान होते तेव्हा मला जर आई रागावली तर मी अंगणामध्ये येऊन उभी राहत होती, पळत पळत येऊन तुम्हाला कडकडून मिठी मारत होते आणि अम्मी की तक्रार मैं आपके पास करती थी. पप्पा पप्पा आईने मला मारलं पप्पा, पप्पा पप्पा म्हणून आईने मारलं. तुम्ही सकाळचं निघून जाता, आई मला मारती पप्पा. तुम्ही मला उचलून घेत होता, अलगद हवेमध्ये फेकत होता. माझ्या बापाचे दोन्ही हात मला समर्थपणे झेलण्यासाठी खाली तयार आहेत. हसत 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 तुमच्या हातामध्ये येत होती मी पप्पा. पप्पा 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 तुम्ही तुम्ही माझी समजूत काढण्यासाठी मला मला म्हणत होता, चल आपण दोघं मिळून तुझ्या आईला मारूया. पप्पा अंगणामध्ये तुम्ही माझ्यासाठी घोडा होत होता, तुमच्या पाठीवर बसून माझा घोडा माझा घोडा माझा घोडा म्हणून अंगणभर मी तुम्हाला फिरवत होती पप्पा. पप्पा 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 पोत पोत म्हणून तुमच्या पाठीवर बसत होती, गावभर तुमच्या खांद्यावरून मी फिरत होती पप्पा. पप्पा पप्पा मेरे को डर लगता है पप्पा. पप्पा मला भीती वाटते रात्रीची म्हणून तुमच्या छातीवर मी रात्रभर झोपत होती पप्पा. पप्पा पण आता मी मोठी झाली, आता मी शाळेला जाते, आता मी कॉलेजला जाते पप्पा. तुम्ही आता मला आवडत नाही पप्पा, I hate you पप्पा, मी तुमचा तिरस्कार करते पप्पा. पण आज गेले होते पप्पा, डॉक्टर कल्याणराव साहेब आमचे खासदार, हे, त्यांनी आमच्या टोपे साहेबांच्या संकुलनामध्ये एक बाप नावाचं वादळ आणलं होतं आणि ते बाप नावाचं वादळ ऐकलं पप्पा आणि माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. माझा हरवलेला बाप मला परत मिळाला पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा. हे पोरा, बापाची किंमत त्या पोराला विचार, ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेला रे. कधी तर एखाद्या अनाथ आश्रमामध्ये जा, शेवटची पाच मिनिटं घेतो बघ तुझ्या आयुष्याची. कधी तर एखाद्या अनाथ आश्रम मध्ये जा पोरा. हे सहा सात वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं. सहा सात वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं. त्या पोराच्या कानात हळूच विचारायचं, तुझ्या बापाचं नाव काय रे? हातातली थाळी फेकून देत, तोंडातला भात काढून टाकता आणि ते पोरग म्हणतं, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. माझ्या आईनं कधी मला घास भरवला नाही, माझ्या बापानं कधी मला अंगा खांद्यावरती खेळवलं नाही. मला आई पण नाही, मला बाप पण नाही. दोन दिवसाचा होतो यांना सापडलो, इथंच मोठा झालो. रोज वाट बघतोय कोणीतरी येईल का, माझ्या मुखावरून हात फिरवत मला एखादा घास भरवत कोण म्हणल का, बाळा मीच तुझी आई आहे रे, मीच तुझा बाप आहे. कशी दिसत असेल माझी आई, कसा असेल माझा बाप. ए पोरानो, ए बाबाची किंमत त्या पोराला विचारा, ए बाबाची किंमत त्या पोराला विचारा, ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. ए पोरीना, ए पोरा, तुमचा बाप ज्या वेळेला सणासुदी दिवशी तुम्हाला कपड्याच्या दुकानात घेऊन जातो ना रे पोरानो, त्यावेळेला सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं पोरानो, कारण तुमच्या पाठीमागं साला तुमचा बाप उभा आहे. हे ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल तो कपडा तुमचा होतो, ज्या वस्तूला तुम्ही हात घालाल ती वस्तू तुमची होते. हे पोरा, एखाद्या महागड्या कपड्याला जरी हात घातला तर बाप लांबून म्हणतो, दाद्या दिदे, हे आवडला काय शर्ट, आवडला का ते वस्तू, चाल उचल. अरे तुझ्या आईनं मला येतानाच सांगितलं होतं, पोरांना जे आवडेल ते घेऊन द्यावं, रात्र दिवस आपण मेहनत करूया. अरे आम्हा दोघांना मिळालं नाही, तुम्हाला मिळालंच पाहिजे ना. हे नालायक हराम खोरा, ज्या वेळेला हातात दारूचा ग्लास येतो त्यावेळेला तो बाप आठवत नाही का? हे पोरी नको ते उद्योग करतेस, रात रात्रभर चॅटिंग करत बसताना तुम्हाला तुमचा बाप आठवत नाही का? काय हराम खोरानो? हे हे पोरी, हे तू बाप, हे तुम्हाला सगळी महागडी कपडे घेऊन देतो. हे ते सणासुदीला कपडे घालून तुम्ही मिरवत असता, माझ्या बापानं शर्ट घेतला, माझ्या बापानं पॅन्ट घेतली, माझ्या बापानं हे घेतलं, माझ्या बापानं ते घेतलं. आणि पोरी, हे पोरी, बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभं असतं बघ. हे बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभं असतं. हे तुमच्या अंगावरचे नवीन कपडे बघतं, हे तुमच्या अंगावरचे नवीन कपडे बघतं. आणि त्या पोराच्या मनामध्ये विचार येतो, हे त्या पोराच्या मनामध्ये विचार येतो, साला माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढली असती. तुमच्या अंगावरचे नवीन कपडे ते बघता बाग, पळत पळत घरी जाता, आपल्या आईच्या गळ्यात पडतं आणि हंबरडा फोडत आपल्या आईला म्हणता, या आया, आय, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आय मला ग, आय मला, मला ग, मला ग आया. त्यावेळेला बिना बाबाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा दोन दिवसानं येणार आहेत माझा पैसा, घेते तुला एखादा शर्ट, गप रडू नको. त्या पोराला माहित असतं दोन दिवसानं आपल्या आईचा पैसा येणार नाही, आणि त्या आईलाही माहित असतं दोन दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरगा बापाच्या आठवणीत, ती माऊली आपल्या कुंकवाच्या आठवणीत, आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, गपकिरा, बाप गेल्यापासून मी तुझा बाप झाले का नाही सांग बरं. अरे तुझ्यासाठी दुसऱ्याचा कुंकू सुद्धा लिहिला नाही की मी, दुसरा संसार सुद्धा मी मांडला नाही की. का दोन दिवसानं येतात माझा पैसा, घेते तुला एखादा शर्ट. काय ते पोरगा आपल्या आई बाबाच्या डोळ्यात अश्रू पुसत आपल्या आईला म्हणतो, या आया नको मला शर्ट I, तू रडू नको आय, तुला जर काय झालं तर मी जायचं कुठं आय, तुला जर काय झालं तर मी कोणाच्या गळ्यात पडायचं आय. हे पोरानो, ज्या लेकराला आपल्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला ते लेकरू माणूस म्हणून घडलं. लक्षात घ्या पोरानो, तुम्हाला तुमच्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला का रे? हे गाठी गाठीला पैसे बांधताय बघ, ते शंभर शंभर रुपये साठवताय बघ, तुझ्या आईकडे आणून देताय बघ. अगं पोरानं मागितलं तर देत जा, माझं पोरग मला मागत नाही. अरे पोरानो, त्या ग्राउंडवर धावताना साला त्या ग्राउंडवर तुला तुझा बाप दिसत नाही का? बूट पायात घालताना त्या बुटामध्ये तुला बाप दिसला पाहिजे. अरे बापानं टाचा झिजवल्या पण साला तुझ्यासाठी ब्रँडेड बूट आणून टाकलाय रे हरामखोरा. हे पोरी, बापाच्या अंगावर फाटलेली कपडे आहेत पण पोरगी माझी शिकती म्हणून ग तुझी फी भरण्यासाठी भीक मागतय, रात्रंदिवस ते काम करतय. हराम खोरानं त्या आई बापाला फसवता, हं? निर्लज्जानं. पोरग अयशस्वी, पोरग हरून आलं म्हणून बापाला कधीच वाईट वाटणार नाही, बाप छड्डू ठोकल. पण पोरग मेहनत न करता आलं, बापाला लई वाईट वाटेल पोरा. म्हणून तुला सांगतोय पोरा, तो बाप तुला कळाला का? ती आई तुला कळाली का?